अकोला जिल्ह्यातील अंधारसांगवी आश्रमशाळेतले विद्यार्थी सध्या राज्यस्तरावरती चमकत आहेत. अकोला जिल्ह्यातील अंधारसांगवी येथील परमहंस मुंगसाजी महाराज माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी शिर्डी तालुक्यातील कोकमठाणा येथील पार पडलेल्या क्रीडा स्पर्धेत कबड्डी संघानं महाराष्ट्र राज्यातून द्वितीय क्रमांक पटकावला, तर दोन विद्यार्थिनींनी चमकदार कामगिरी केली. आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांनी दरवर्षी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी करत असतात. शाळेला बरेच मेडल्स आणि ट्रॉफी मिळाल्यात. अकोला जिल्ह्यातील जंगल भागात असलेलं अंधारसांगवी हे गाव आहे. गावापासून जवळच असलेल्या परमहंस मुंगसाजी महाराज माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी अहमदनगर जिल्ह्यातील कोकमठाणा येथे दिनांक 27 ते 30 डिसेंबर दरम्यान आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या आयोजित क्रीडा स्पर्धेत कबड्डी संघासाठी विभागीय स्तरावरती विविध शाळेतून विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे.
सुद्धा 1500 मीटरमध्ये धावली. असं एक या 2016-17 यामध्ये या आदिवासी आश्रमशाळेचे एक उत्तुंग असे भरारी शाळेनं मारलेली आहे. आणि या महाराष्ट्राच्या टीममध्ये या शाळेचे 3 विद्यार्थी खेळले, चिंचळा शाळेचे 3 विद्यार्थी खेळले, किडनाईक शाळेचे 2 विद्यार्थी खेळले. असे एकूण 300 शाळे मिळून राज्यस्तरासाठी विभागीय स्तरावरून संघ निवड करण्यात आला आणि त्यात आम्हाला दैदिप्य असं यश मिळालेलं आहे.